नमस्कार, मी संभाजी कांबळे, आपलं सर्वांचं samata Marathi network या चॅनलमध्ये स्वागत आहे. कंधार नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचे बिगुल वाजले आहे. या निवडणुकीसाठी आरक्षण सोडत मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी कंधार नगरपालिकेच्या कार्यालयात नांदेडचे उपजिल्हाधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ यांनी प्रभागनिहाय आरक्षण सोडत जाहीर केले. तत्पूर्वी अनुसूचित जाती व नागरिकांचे मागास प्रवर्गासाठी लहान बालकांच्या हस्ते चिठ्ठ्या काढून तर उर्वरित शासनाच्या नियमानुसार आरक्षण सोडत जाहीर केली. या आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमाला कंधार नगरपालिकेचे मुख्याधिकारी संदीप भोळे, स्वच्छता निरीक्षक राजेश जोंधळे यांच्यासह अन्य कर्मचारी व विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रोजी Nagar Parishad kandhar आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमासाठी नगर परिषदेचे सी ओ साहेब भोळे साहेब आणि नियंत्रक अधिकारी म्हणून मी डॉक्टर सचिन खल्लाळ, एस डी एम नांदेड, सर्वांच्या समक्ष आज हे आरक्षणाच्या सोडतीचा कार्यक्रम अ, अत्यंत पारदर्शक आणि शिस्तीच्या वातावरणामध्ये पार पडण्यात आलेला आहे. यामध्ये कंधार नगर परिषदेचे एकूण दहा वार्ड आहेत, त्यांचं आरक्षण सोडतीनंतर अशा प्रकारे आरक्षण पडलेलं आहे. प्रभाग क्रमांक एक अ अनुसूचित जाती महिला, एक ब सर्वसाधारण, दोन अ नामाप्र महिला, दोन ब सर्वसाधारण, तीन अ नामाप्र सर्वसाधारण, तीन ब सर्वसाधारण महिला, चार अ नामाप्र महिला, चार ब सर्वसाधारण, पाच अ नामाप्र सर्वसाधारण, पाच ब सर्वसाधारण महिला, सहा अ अनुसूचित जाती सर्वसाधारण, सहा ब सर्वसाधारण महिला, सात अ अनुसूचित जाती महिला, सात ब सर्वसाधारण, आठ अ अनुसूचित जाती महिला, आठ ब सर्वसाधारण, नऊ अ अनुसूचित जाती सर्वसाधारण, नऊ ब सर्वसाधारण महिला, दहा अ नामप्र महिला, दहा ब सर्वसाधारण. अशा प्रकारे एकूण वीस पैकी दहा जागा महिलांना आणि अ, गॅझेटमध्ये दिलेल्या कार्यक्रमानुसार सर्वांच्या समक्ष हा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम संपन्न झाला आहे असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
सर्व म्हणजे सर्व सर्वसमावेशक सुटलेला आहे आणि ओबीसी पुरुषासाठी अध्यक्षपद सुटल्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये खऱ्या ओबीसीचा चेहरा समोर यावा एवढीच अपेक्षा आहे.
अध्यक्षपदासाठी का नगरसेवकपदासाठी दावेदारी?
दोन्हीसाठी दावेदार आहे मी. हम्म, प- मागील वीस पंचवीस वर्षाची कारकीर्द बघता मी सर्व समाजसेवेच्या माध्यमातून समोर आलेला आहे. माझी लढाई प्रत्येक वेळेस धनशक्ती विरुद्ध झालेली आहे. यावेळेस विरुद्ध मी माझी लढाई धनशक्तीच्या विरोधातच राहील.
जो भी आरक्षण कंधार शहर के लिए हुआ, अभी यहाँ से शुरुआत देख रहे तुम, सर्वपक्षीय कार्यकर्ते एकदम सुखी और समाधानी है. इसलिए यहाँ की जो शहर की कंधार शहर की जो संस्कृति है वो मिलीजुली संस्कृति है और इसी खेड़े मेड़े के वातावरण के हिसाब से आगे तक इलेक्शन ऐसी होगा, इसमें कोई शंका नहीं. रहा सवाल तुम बोले कि म- मुझे पक्ष ने जो ठहराया, जो उम्मीदवारी दिया, जो लोगों की चाहत है, उसके हिसाब से उम्मीदवार तय होगा.
काँग्रेस पक्षाकडून का आघाडी?
काँग्रेस पक्षाकडून.
धन्यवाद.
रामभाऊ, आजच्या आरक्षण संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय तुमची तयारी आहे?
आजच्या आरक्षणामध्ये जे काही नियमानुसार झालेलं आहे ते आम्हाला मान्य आहे. सर्व पक्षीय कार्यकर्ते इथं जमले, त्यांनाही मान्य आहे. सगळे खेळीच्या
नगरसेवक पदासाठी दावेदारी करणार का पक्षाकडे तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी असल्यामुळे?
ओबीसी हे मी जुना ओबीसी तालुका अध्यक्ष असल्यामुळे काँग्रेस पक्षाचा मला अध्यक्ष असं वाटतं की मला पक्षाने विचार करावा आणि विचार करून माझ्या कामाची दखल घ्यावी आणि मला ओबीसीचा नगराध्यक्ष जे आहे त्यांना पद द्यावं अशी आमची विनंती राहील.
दोन टर्ममध्ये जे माझ्या वार्डात आरक्षण सुटलं ते उ- महिलासाठी सुटलेलं आहे आणि एस सी सर्वसाधारण सुटलेलं आहे.
असंच केली.
आणि सर्वप्रथम मी सर्व भावी नगरसेवक आणि सर्व भावी नगराध्यक्षांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. पुढील निवडणूक हे खेडीमेडीच्या वातावरणात आणि सर्वांना मिळून जुळून कोणताही भांडण तंटा मुक्ती हे होऊ नये यासाठी व्हावा. आणि आम्ही जे विकास काम केल्या त्या विकास कामावर लोक आम्हाला साथ देतील हे आम्हाला तेवढं माहिती आहे. ह्या निवडणुकीत आजपर्यंत जे घडलं की नगराध्यक्षपदासाठी खूप लोकांनी इथली नगरपालिका चालवली, पण ज्या पद्धतीनं
नगरसेवक पदासाठी की अध्यक्ष पदासाठी?
पक्षानं जे निर्णय घेईल ते निर्णय होणारच आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे मजबूतीने इथला आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असल्यामुळे इथं न- राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जोरात निवडणूक लढेल हे तर आहे. आणि चिखलीकर साहेबांनी आणि पक्षानं जे निर्णय घेईल ते निर्णय मान्य राहील.